कुठे? बाय कर. हां, बाय. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे पुण्यामध्ये. मला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. आपल्यावर माझे मित्र आहेत भाऊ थोरात. आता आपण कात्रज चौकात चाललो आहे पुण्यामध्ये. जाऊयात, बघूयात काय होतंय. तर मित्रांनो, बेसिकली आता चाललो आहे पुण्यामध्ये. श्रावण महिना सुरू होतो आहे आणि श्रावणामध्ये लागतं आपल्याला साहित्य. साहित्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी असतात ना, जसं की मी आधी काच लावतो म्हणजे तुम्हाला आवाज बाहेरचा येणार नाही. जसं की साहित्य लागतं, ते साहित्य आणण्याकरता सगळ्यात महत्त्वाचं आपली भांडी स्वच्छ लागतं. तर काही गोष्टी आणण्याकरता चाललो आहे. तर बघूयात, पुण्यात चाललो आहे. जाता जाता मध्ये टायर पंक्चर झालं, त्यामुळे थांबलो आहे. आता वाजलेत बरोबर 4 वाजलेत, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आता थांबलो आहे. टायर्समध्ये हवा किंवा पंक्चर झाले काय ते बघायचं, त्यानंतर मग बघूयात काय होतं आहे. आज पाऊस सुद्धा भरपूर लागला आहे, मला दिसतंय बघा पाऊस भरपूर आहे. त्यामुळे पावसात म्हणलं मोठी गाडी घ्यावी. ही गाडी लावी मंडईमध्ये आणि आपण जावं नंतर मंडईतनं. आतमधले जे काही बारीक रस्ते आहेत तिथं काही गाडी पोचत नाही, त्यामुळं चालत जावं. <clears throat> बघूयात काय झालं नेमकं गाडीच्या बाहेर. भाऊ आलेला TV घेण्याकरता, भाऊला TV घ्यायचा आहे. आणि आम्ही आता आलो विजय सेल्समध्ये. समोर TV आहे सोनीचा. मी सजेशन करतो MIचा घ्यायचा, भाऊला आवडतो सोनीचा. बघूयात काय होते. 35 आणि 70 असा फरक आहे, जवळजवळ 20-25 हजाराचा फरक आहे.
2025चा मॉडेल आहे, 2024चा मॉडेल आहे, 2024चा मॉडेल आहे. हा ब्राविया 3 म्हणून आहे.
तर आता आपण होतो विजय सेल्समध्ये, TV घ्यायचा प्लॅन चालला होता. TV ऑफरमध्ये आपण घेऊयात.
भाऊसाठी TV पाहिजे. भाऊ वापरतो कमी TV, mobile जास्ती वापरतो. त्यामुळे TV घेऊन घरी फक्त TV बसा बंद राहणार. अर्थात घरी संध्याकाळी बघत असतील ते. बाकी आता आपण जाऊ युटर्न घेऊन घरी परत. उद्या परत टू व्हीलरने येऊ. आता पाऊस पण वाढलेला आहे आणि प्लस ट्रॅफिक पण वाढलेलं आहे. खरं जायचं होतं पुण्यामध्ये, पण ट्रॅफिक आणि पाऊस दोन्ही गोष्टी बघून आपण परत रिटर्न घरी जाऊयात. आणि मग उद्या मी टू व्हीलरने जाणार. मग तुम्हाला उद्या मी दाखवतो, आज नाही दाखवलं तरी उद्या मी तुम्हाला पुण्यातली काही अशी निवडक दुकानं दाखवणार आहे, तिथं चांगल्या गोष्टी मिळतात. अर्थात कोणाला माहिती पण असेल काही काही लोकांना, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्याकरता, त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आता आहे ऑफिसमध्ये, आता पत्रिका पाहायचं काम चाललं आहे माझं. तर वाजले 8:30. आज म्हणावं तसं काम काय झालं नाही. तुम्हाला दिसतंय का नाही? नाही दिसत तुम्हाला वेळ काय? आता 8:30 वाजलेत. आज म्हणावं तसं काम झालं नाही, त्यामुळे ऑफिसमध्ये आलो. शेवटी पत्रिका बघायच्या तुम्हाला. तर हे आहे पंचांग आणि हे आहे पत्रिका आणि अजून ह्या दोन पत्रिका आहेत. हे सगळं आपण लिहू आता इथं आणि बघूयात काय होतं आहे. नंतर मग घरी जायचं. उद्याचा दिवस उद्या बघूयात. मग उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अजून काही गोष्टी करायला मिळतील. तर मित्रांनो, आता काम झालं पूर्ण. आता वाजले 10. तर 10 वाजता मी चाललो आहे माझ्या घरी आणि हे ऑफिस आता मी बंद करतो. चलो, उद्या भेटूया सकाळी लवकर आणि बघूयात काय होतं आहे. आजचा व्हिडिओ, उद्याचा व्हिडिओ, मग संपला आपला व्हिडिओ. मी गावाला गेलो होतो, त्या तुम्ही तयारी केली का सगळी? कुठं पुढे गेलेत तुम्ही?
ते काढलं ते खाली सुपाऱ्या ते बाजूला.
1, 2, 3.
एवढ्या सुपाऱ्या तुमच्याकडे आणखी.
बस एवढ्या सुपाऱ्या?
हा, एवढ्या सुपाऱ्या. एक कुठे गेलेले
एक ह्याच्यात पुढे गेल्यात का?
हा, हे जे होत्या ना त्या पुढे.
त्या मीच केल्यात तयार ह्या पुढे.
तुझं डोंगर गेला तसंच आणखी शिल्लक होतं ना भरण्याने, ते पण आम्ही पुड्या करून ठेवल्या. म्हणजे ते असं हे नको. डबे पण आहेत.
ह्याच पुढे केल्यात का आई?
हे बघ, त्या पुड्या आणि ते तीळ वगैरे शिल्लक होते ना, ते आम्ही असं पुड्या करून ठेवल्या, पण जास्तीत जास्त. तुझं जे इकडे तिकडे साहित्य पडलेलं होतं ना ते.
ते तर मी केलंय.
अरे त्या पुड्यातले बाबा.
मग चल, आपण प्लास्टिकच्या पिशव्या आहेत का मग आपल्याकडे?
आहेत ना, मग तेच म्हणते.
आपण पॅक करायचं का?
तर मित्रांनो, सकाळी सकाळी आपण तयारी केली पूजेची. आई पुड्या भरती तिथं सत्यनारायणाची पूजेला लागणाऱ्या पुड्या, वास्तुशांतीला लागणाऱ्या पुड्या, गृहप्रवेशाकरता लागणाऱ्या पुड्या, सगळ्या पुड्या आई तिथं भरती आहे. आणि श्यामली इथं वरती साहित्य ठेवते आणि मी पण इथं काम करतो. तर मित्रांनो, आता आपण आहोत पुण्यामध्ये, जिथं मी रत्न घेतो नेहमी त्या ठिकाणी आता आपण आलो आहे काही गोष्टी घेण्याकरता. आणि इथं आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला ऑइल घ्यायचं आहे भांडी स्वच्छ करण्याकरता, तसंच वास्तुपुरुष घ्यायचे आहेत, झेंडे घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी आता आहे पुण्यामध्ये. तर बघूयात काय होतं आहे.
तुमच्या ह्याच्यात मालावर टाकायचं, ते व्हायरस टाकायचे, म्हणजे तुम्ही वैतागून ते विकलाच पाहिजे. इकॉनॉमी फिरणार कशी?
खरं हा. घोडा गाडी, घोडा गाडी.